नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण यूट्यूबवरती व्हिडिओ कसे अपलोड करायचं लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूबवरती काम करत असाल आणि तुम्हाला यू यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करता येत नसेल किंवा तुम्ही कसंही व्हिडिओ अपलोड करून देत असेल आणि तुमचा व्हिडिओ व्हायरल होत होत नसेल, ते सर्व सोल्युशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. मी स्वतः माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करून दाखवणार आहे तुम्हाला व्हिडिओ कसे अपलोड करायचं, अपलोड केल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस काय असते, ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ कसे अपलोड करायचं ते बघू. तर बघा, या साईटला तुम्ही बघा, मोबाईलची स्क्रीन दिसत असेल तुम्हाला, तर या ठिकाणी स्क्रीनवरती बघायचं आहे. आपल्याला काय करायचं, आपल्या मोबाईलमध्ये यूट्यूब ओपन करायचं आहे. यूट्यूब ओपन केल्यानंतर आपल्याला खाली प्लस आयकनचं बटन दिसत असेल, बघा प्लस आयकन या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलची गॅलरी दिसणार आहे. गॅलरीमध्ये जे जेवढे व्हिडिओ असेल तेवढे व्हिडिओ तुम्हाला दिसणार आहे. नंतर आपल्याला इथे खाली ऑप्शन दिसणार आहे, आपल्याला लॉंग व्हिडिओ अपलोड करायचा आहे का शॉर्ट व्हिडिओ, तर आपल्याला लॉंग व्हिडिओ अपलोड करायचं आहे. शॉर्ट असेल तर शॉर्ट या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि लॉंग व्हिडिओ असेल तर व्हिडिओ या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, तुमचा व्हिडिओ या ठिकाणी बघायचा आहे. तर बघा, मी माझा व्हिडिओ या ठिकाणी सिलेक्ट केला आहे. आता हे व्हिडिओ सिलेक्ट केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा खाली तुम्हाला नेक्स्ट बटन दिसत असेल, बघा नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आता काय करायचं आहे, तुम्ही व्हिडिओ अपलोड करता, व्हिडिओ अपलोड व्हिडिओचं साईज काय असते, रेशो काय असते, सिक्स्टीन पॉईंट नाईन रेशो असते. बघा यूट्यूब आपल्याला जेव्हा आपण बघत असतो, कोणाचं एखाद्याचं यूट्यूबवर असेल त्यांचं व्हिडिओ जर बघत असतो आपण, तेव्हा त्याचं बरोबर साईजमध्ये त्या यूट्यूबला आपल्याला मोबाईल स्क्रीनवरती आपल्याला त्यांचं व्हिडिओ दिसत असतो. परंतु आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, आधी आपलं व्हिडिओ एडिटिंग करून घ्यायचं आहे. तुम्ही मोबाईलने शूट करत असाल किंवा कसलंही असेल, तुमच्याकडे कॅमेरा असेल आणि तुम्ही काय करायचं आहे, तुमचं त्या ठिकाणी साईज क्रिएट करून घ्यायचं आहे व्हिडिओचं, नंतरच व्हिडिओ अपलोड करायचं आहे. नंतर बघा, हे मी या ठिकाणी माझं व्हिडिओ दिसते, हे मी साईज क्रिएट केलं आहे या ठिकाणी सिक्स्टीन पॉईंट नाईन रेशो हे साईट साईज या ठिकाणी करून ठेवले आहे या व्हिडिओचं. नंतर आपल्याला काय करायचं आहे, खाली बघा create a title types of the to mentions a channel. मी मागचा व्हिडिओ अप तुम्हाला दाखवले, व्हिडिओ कसे व्हायरल करायचं, टायटल कसे लिहायचं आणि कुठून डिस्क्रिप्शन कसे लिहायचं, हे सर्व तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तो व्हिडिओ बघायला मिळणार आहे. तर बघा या ठिकाणी टायटल कसं लिहायचं आहे, आता टायटल तुमच्या पद्धतीने लिहायचं आहे.
आता टायटल कुठून लिहायचं आहे तर बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टायटल कसे काढायचं, ट्रेंडिंग टायटल कसे काढायचं आणि आपल्या या व्हिडिओमध्ये कसे लावायचं कंटेंटनुसार, त्या पद्धतीने तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकतात. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला टायटल लिहिल्यानंतर टायटल काय करायचं, हॅशटॅग म्हणजे अट्रॅक्टिव्ह लिहायचं आहे. ट्रेंडिंग टॉपिकचं तुम्हाला या ठिकाणी टायटल द्यायचं आहे, नंतर हॅशटॅग द्यायचं आहे. हॅशटॅग दिल्यानंतर आपल्याला खाली दिसत असेल डिस्क्रिप्शन, सर्व या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्ही टायटल कॉपी करून घ्यायचं आहे. टायटल कॉपी केल्यानंतर ॲड डिस्क्रिप्शनवरती क्लिक करायचं, या ठिकाणी तुम्ही पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर पुन्हा आपल्याला बॅक या एरोवरती क्लिक करायचं आहे. या एरोवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्वात पहिल्यांदा आपण व्हिडिओ कुठून तयार करते लोकेशन या ठिकाणी सेट करायचं आहे. आपल्याला आपलं लोकेशन व्हिडिओ आपण अपलोड करतो तो लोकेशन या ठिकाणी अपलोड करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे. तर बघा, तुम्ही भरपूर यूट्यूबला पाहिलं असेल, एखाद्या ठिकाणी इंडिया असेल, एखाद्या ठिकाणी आपलं स्टेटचं नाव असेल, एखाद्या ठिकाणी शहराचं नाव असेल, तर हे तुम्ही पाहिलं इथे कन्फ्यूज होतात. तर बघा, आपण जिथून व्हिडिओ अपलोड करत आहे तोच लोकेशन या ठिकाणी सेट सेट करायचं आहे. तुम्ही खेडेगावामध्ये असेल आणि तुमचं गावाचं नावसुद्धा तुम्ही सर्च केलं तरीसुद्धा या ठिकाणी नाव येणार आहे. आणि तुमचं राज्य असेल, जिल्हा असेल किंवा तुम्ही बाहेर फॉरेन कंट्रीमध्ये तुम्ही जर तिथून व्हिडिओ अपलोड करत असाल तरी तुमचं त्या ठिकाणी लोकेशन त्या कंट्रीज सिलेक्ट करावं लागेल, तीच कंट्री तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करावं लागेल. तर बघा, मी लोकेशन सिले सिलेक्ट करतो. बघा, छोटंसं गाव असेल तरी त्या गावाचं नावसुद्धा या ठिकाणी येणार आहे. नंतर आपल्याला प्लेलिस्ट, आता महत्त्वाचं काय असतं, आपण कॅटेगरी वाईज एक आपल्या जर आपल्या यूट्यूबवरती आपण काम करत असतो तेव्हा अनेक प्रकारचा आपण व्हिडिओ अपलोड करत असतो. एखाद्या वेळेस काय असतं, टेक व्हिडिओ असतं किंवा एखाद्या वेळेस व्लॉग, एखाद्या वेळेस वेगवेगळे आपण व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड करत असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, आधी प्लेलिस्ट तयार करून घ्यायचं आहे. तर प्लेलिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ऑलरेडी मी प्लेलिस्ट तयार केली, तर बघा तुम्ही बघू शकता. आता कोणत्या प्लेलिस्टमध्ये हा व्हिडिओ येणार आहे, हा कंटेंट येणार आहे, ते प्लेलिस्टवरती फक्त क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर डन करून द्यायचं आहे. डन केल्यानंतर आपल्याला आता माझं व्हिडिओ या ठिकाणी काय झालं आहे, माझं चॅनल हा अर्निंग चालू आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी टॅग प्रोडक्टसुद्धा आले. आता एखादं फ्लिपकार्ट असेल, अमेझॉन असेल किंवा कोणतंही असेल, त्याचं जर तुम्हाला इन्स्ट्रुमेंट असेल, ट्रायपॉड असेल, मोबाईल कवर असेल, कोणतंही असेल, तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं असेल, जाहिरात म्हणून द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकतात. टॅग प्रोडक्ट आहे, तुमचं जर चॅनल मोनोटाईज झालं असेल तर शंभर टक्के तुम्हाला हा ऑप्शन एनेबल झाला असेल, आणि जर मोनोटाईज झाला नसेल तर हा ऑप्शन अनेबल नसेल तुम्हाला. नंतर आपल्याला आता आपण जो व्हिडिओ तयार करतोय पेड प्रमोशन ब्रँड, बघा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. इथे paid promotion, does this video include paid promotion. आता तुम्ही जो व्हिडिओ अपलोड केला आहे तो व्हिडिओ तुम्ही पेड प्रमोशनमध्ये तुम्ही हा व्हिडिओ अपलोड केला आहे का, असेल तर पैसे घेऊन जर तुम्ही अपलोड करत असाल तर तुम्ही या ठिकाणी येस करायचं. पैसे घेतले नसेल, पेड प्रमोशन नसेल तर या ठिकाणी काय करायचं, नो करून द्यायचं. म्हणजे एखादं ब्रँड असतं, आपल्याला जे कंपनी दिलेली असेल त्या कंपनी थ्रू जर आपण व्हिडिओ अपलोड करत असेल तर येस करायचं, नसेल तर नो करून द्यायचं. नंतर पुन्हा बॅक करायचं. बॅक केल्यानंतर आपल्याला अल्टर कंटेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे बघा आता इथे भरपूर हे या ठिकाणी मिस्टेक करतात, तुम्ही व्हिडिओ अपलोड करताना या ठिकाणी जास्त मिस्टेक करता. Do any of the following describe your content, या ठिकाणी बघा make re real person appear to say or do something they did not say or do. तर बघा या ठिकाणी तुम्ही तुमचं आता या ठिकाणी काय म्हटलंय, दोन ऑप्शन देण्यात आले खाली, alter footage of real event or plus place, दुसरा generate realistic looking scene that did not actually occur. तर बघा तुम्हाला या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ जर जनरेट केलं असेल ए I through केले आहे का, किंवा तुमचं जे व्हिडिओचे फोटो आहे ते तुम्ही ए I through जर जनरेट केलं असेल तर येस करायचं, नसेल तर या ठिकाणी काय करायचं, तुमचं स्वतःचं कंटेंट असेल, तुम्ही स्वतः क्रिएट केलं असेल, तुमचा जो व्हिडिओ असेल तुम्ही स्वतः क्रिएट केलं असेल, सर्व माहिती स्वतः क्रिएट केली असेल तर तुम्ही या ठिकाणी काय करायचं, नो करून द्यायचं आहे. नो केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं. बॅक गेल्यानंतर आपल्याला हे कमेंट बॉक्स तर ऑलरेडी चालू असेल किंवा तुम्हाला बंद करायचं असेल तर तुम्ही बंद करू शकतात, अदरवाईज चालूच ठेवायचं. या ठिकाणी कमेंटचाही फायदा होतो आपल्याला, एखाद्या वेळेस काय होतं आपला एक सबस्क्रायबर वाढून जातो. नंतर आपल्याला या ठिकाणी काय करायचं, अपलोड या बटनावरती क्लिक करून द्यायचं. आता अपलोड बघा अनलिस्टेडमध्ये मी अपलोड केले, तुम्ही पब्लिश डायरेक्ट करून जर अपलोड केलं तर तुमचं व्हिडिओ व्हायरल होणार नाही. तर काय करायचं, अनलिस्टेडमध्ये ठेवायचं. आता हे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर आपल्याला एक काम करायचं आहे, वाय टी स्टुडिओ ओपन करायचं आहे. भरपूर काम बाकी आहे. व्हिडिओ अपलोड केल्यानंतर आपल्याला आता वाय टी स्टुडिओमध्ये कोणतं काम करायचं आहे, आपला व्हिडिओ या ठिकाणी बघायचा आहे. बघा चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कंटेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, व्ह्यू ऑल या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. आता हे बघा माझं व्हिडिओ या ठिकाणी काय होतंय, अपलोडिंग टू सेकंड लेफ्ट. सध्या काय चालू आहे, माझं व्हिडिओ अपलोड चालू आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला पुढची प्रोसेस काय असते ते दाखवतो. तर या व्हिडिओवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर वरती तुम्हाला पेन्सिल आयकॉन दिसत असेल या ठिकाणी बघा, हे पेन्सिल पेन्सिल आयकॉन आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता सर्वात पहिल्यांदा काय म्हटलं होतं मी, थंबनेल. थंबनेल कसे तयार करायचं तोही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटून जाणार आहे. ते लिंक ओपन करून तुम्ही थंबनेल कसं तयार करायचं तेही व्हिडिओ बघू शकतात. आता ऑटोमॅटिकसुद्धा यूट्यूब थंबनेल जनरेट करते मित्रांनो. तर बघा, पेन्सिल आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या व्हिडिओचं या ठिकाणी खाली तीन थंबनेल दिसणार आहे. आपल्याला जर हे थंबनेल आवडत असेल किंवा अट्रॅक्टिव्ह नसेल किंवा असेल तर तुम्ही ते थंबनेल तुम्ही सिलेक्ट करू शकता. अदरवाईज तुम्ही स्वतः तयार करायचं थंबनेल. थंबनेल जर तुम्ही अट्रॅक्टिव्ह तुम्ही स्वतः तयार केलं तर शंभर टक्के तुमचा व्हिडिओ व्हायरल होणार आहे. नंतर बॅक जायचं आहे. नंतर आपल्याला बघा डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन पूर्ण लिहायचं आहे. आपलं टायटल कॉपी करून घ्यायचं आहे. टायटल कॉपी केल्यानंतर आपल्याला एक काम करायचं, तुम्हाला एक सोपी मेथड दाखवतो. आजपर्यंत तुम्ही यूट्यूबला असं तुम्हाला एक टेक्निक दाखवली नसेल की तुम्ही एका मिनिटामध्ये हॅशटॅग, डिस्क्रिप्शन आणि टॅग हे सर्व कसे जनरेट करायचं ते तुम्हाला मी दाखवतो. सर्वात पहिल्यांदा काय करायचं, तुमच्या मोबाईलमध्ये चॅट जी टी पी असेल ते ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला आपल्या व्हिडिओचं काय करायचं आहे, या ठिकाणी टायटल पेस्ट करून द्यायचं आहे. टायटल पेस्ट केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, खाली हा माझा व्हिडिओचा लॉंग व्हिडिओचा टायटल आहे. तर बघा या ठिकाणी हा लॉंग व्हिडिओचा टायटल आहे, डिस्क्रि डिस्क्रिप्शन आणि हॅशटॅग तयार करून द्या, एवढं टाईप करायचं आणि डन करून द्यायचं आहे. डन केल्यानंतर आपल्याला दोन सेकंद वेट करायचं आहे. बघा इथे तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, समजलं बघा. आता डिस्क्रिप्शन तुम्हाला दिसतंय या ठिकाणी. विद्यार्थी जीवन हे यशस्वी भविष्यासाठी पाया आहे. या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांचा संघर्ष, मेहनत, प्रेरणा आणि यशाबद्दल जाणून घेऊया. असं तुम्हाला या ठिकाणी सर्व डिस्क्रिप्शन दिसेल. डिस्क्रिप्शनमध्ये हे बघा असं सर्व या ठिकाणी ऑटोमॅटिक सर्व लिहिलं गेले, एका सेकंदामध्ये लिहिलं गेले. नंतर हॅशटॅग सुद्धा आहेत. नंतर आपल्याला आणखी हॅशटॅग जर पन्नास हॅशटॅग जर आपल्याला आणखी हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी फक्त पन्नास असं टाईप करून द्यायचं आहे. टाईप केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पूर्ण सेटअप येऊन जाणार आहे. डिस्क्रिप्शन, हॅशटॅग, कीवर्ड सर्व या ठिकाणी एकत्र येऊन जाणार आहे. हे बघा येत एकत्र आलं सर्व. आता काय करायचं आहे तुम्हाला, हे सर्व काय करायचं आहे, कॉपी करायचं आहे. फक्त काय करायचं, कॉपी करून आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला कॉपी करून दाखवतो.
हे बघा, कॉपी केल्यानंतर तुम्हाला वाय टी स्टुडिओ ओपन करायचं. वाय टी स्टुडिओ ओपन केल्यानंतर आपल्याला डिस्क्रिप्शन, आपला व्हिडिओचं डिस्क्रिप्शन ओपन करायचं आहे. या ठिकाणी आपण काय करायचं, पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपलं डिस्क्रिप्शन दिसत असेल बघा, एकदम या या ठिकाणी आपल्याला सुरळीतपणे दिसतंय. आपला व्हिडिओ या ठिकाणी रँकमध्ये येण्याचं शंभर टक्के चान्स आहे चान्स आहे. नंतर आपल्याला बॅक करायचं. बॅक केल्यानंतर आपल्याला आपल्याला हे बघा टॅग या ऑप्शनवरती करायचं क्लिक करायचं आहे. आपल्याला जे ट्रेंडिंग टॅग असेल, आता पाचशे वर्डमध्ये आपल्याला या ठिकाणी लिहायला आपण पाहिलं असेल की पाचशे वर्डमध्ये लिहिण्याचं परवानगी असते, तर तेवढं लिहू नका मित्रांनो. यूट्यूब काय करतं, इग्नोर करून देतं. तर फक्त तुम्ही काय करायचं, ट्रेंडिंग टॉपिकचं चार पाच या ठिकाणी हॅशटॅग देऊन द्यायचं आहे. नंतर आपल्याला कॅटेगरी इम्पॉर्टंट आहे. आता कोणत्या कॅटेगरीचा आपण व्हिडिओ अपलोड करतोय, कॅटेगरीवरती वरती क्लिक करायचं आहे. Comedy, entertainment, film, animation, gaming जे असेल, पॉलिटिशियन असेल किंवा पीपल ब्लॉग असेल, सायन्स टेक्नॉलॉजी असेल, स्पोर्ट असेल, कोणता व्हिडिओ आहे ती कॅटेगरी तुम्ही या ठिकाणी निवडायचं आहे. कॅटेगरी निवडल्यानंतर बॅक करायचं आहे. बॅक केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता आपला व्हिडिओ या ठिकाणी सेव्ह करून द्यायचं आहे. सेव्ह केल्यानंतर मी सुरुवातीमध्ये काय बोललो, आपण जेव्हा व्हिडिओ अपलोड करतो तर आपल्याला व्हिडिओ अपलोड करून हा सर्व टायटल, डिस्क्रिप्शन, हॅशटॅग सर्व आपण त्या ठिकाणी रेडी करून एक ते दीड तास आपल्याला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अनलिस्टेडमध्ये ठेवायचं आहे. अनलिस्टेडमध्ये एक दीड तास ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पब्लिश करायचं आहे. तर आपण पेन्सिलवरती क्लिक करायचं आहे. पेन्सिलवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुन्हा हा डिस्क्रिप्शन दिसेल. नंतर आपल्याला या ठिकाणी विजिबिलिटी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हे बघा, या ठिकाणी पब्लिश या ऑप्शनवरती क्लिक करायचं. पब्लिश या ऑप्शनवरती किंवा प्रायव्हेटमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही शेड्यूलसुद्धा या ठिकाणी सेट करू शकता. तर जर तुम्हाला व्हिडिओ दुसऱ्या दिवशी अपलोड करायचं असेल, पब्लिश करायचं असेल, सॉरी पब्लिश करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी टायमिंग सेट करू शकता, डेट, टायमिंग सर्व सेट करू शकता. आणि पब्लिश या ऑप्शनवरती आपल्याला आता जर पब्लिश करायचं, पब्लिश या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि सेव्ह या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. फायनली तुमचा व्हिडिओ या ठिकाणी पब्लिश झाले. आता बघा मित्रांनो, मी तुम्हाला ए टू झेड प्रोसेस दाखवले आणि डिस्क्रिप्शन टॅग कसं.